नमस्कार, मी ज्ञानदा कदम. माझी शाळामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण नागपूरमध्ये आलेलो आहोत. नागपूरच्या महाल परिसरातल्या दादासाहेब धनवटे नगर विद्यालयामध्ये ही Nitin Gadkariंची शाळा आहे. Nitin Gadkari एक उत्तम नेते, उत्तम राजकारणी, उत्तम विकासक म्हणून आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण शाळकरी Nitin Gadkari नेमके कसे होते तेच जाणून घेण्यासाठी चला तर मग जाऊयात त्यांच्या शाळेमध्ये. तर केंद्रीय दळणवळण आणि रस्ते वाहतूक मंत्री Nitinji Gadkari आपल्यासोबत आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत. खरं तर आपली शाळा आहे. आम्ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहिलंय, राजकीय नेता म्हणून पाहिलंय, उत्तम विकासक म्हणून पाहिलंय, पण शाळकरी Nitin Gadkari कसे होते?
मी आठव्या वर्गामध्ये इंग्लिश मिडियम घेण्याकरता म्हणून या शाळेत आलो होतो आणि माझ्या व्यक्तिमत्वाला खरा आकार या शाळेत मिळाला आणि मला अतिशय उत्तम आणि चांगले शिक्षक मार्गदर्शक मिळाले आणि त्यांनी जे संस्कार केले, त्यांनी जे मार्गदर्शन केलं, त्यातून निश्चितपणे माझं व्यक्तिमत्व जे काही उभं झालं त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे मी या शाळेचा माझ्या माझ्या यशामध्ये योगदान कधी विसरू शकत नाही. मी क्रिकेट खेळायचो आणि इथल्या समोरच्या मैदानावर बरेचसे माझे मित्र खो खो खेळायचे.
हो,
त्यामुळे पाच वाजल्यानंतर शाळा जेव्हा संपायची तेव्हा खो खो, कबड्डी आणि व्हॉलीबॉल तिघांचेही खेळ इकडे खूप मुलं जोशात खेळायची आणि एकंदरीतच सगळा तो आनंदाचा क्षण होता.
तुम्हाला या शाळेचा पहिला दिवस आठवतोय?
हो, मी ज्यावेळी इथे आलो नवीन, कारण पाचवी ते सातवी मी नवयुग विद्यालयात होतो, आलो त्यावेळी मला शाळेत पहिल्या दिवशी एकदम काही कळतच नव्हतं की शाळा कशी, वर्ग कसे आणि पण हळूहळू मी रुळलो आणि शाळेतला एक माझ्या जीवनातला एक अविभाज्य भाग ही शाळा बनली.
अच्छा, तुम्हाला आवडायचं शाळेत यायला?
हो, शाळेत यायचो आणि आमचे साधारण विद्यार्थी सगळे मस्ती करणारा कंपू जास्त होता,
मी आता तेच विचारणार होते, तुम्ही अभ्यासू होतात का म्हणजे काय खूप रट्टे खाणारे होतात?
मग अभ्यासू नव्हतो.
<laughs> नव्हतात.
हां, आम्ही आपले गडबड करणाऱ्या मुलांमध्ये जास्त होतो, कारण अभ्यासापेक्षा खेळांकडे इतर गोष्टीकडे जास्त लक्ष होतं. पण नंतर शाळेमध्ये त्या विद्यार्थी जे मित्र होते त्यांच्याबरोबर शिक्षक फार सुंदर आमच्यावेळी, आणि त्याच्यात एक आनंद होता. मला जे शिक्षक मिळाले ते तर आज आले आहेत, जामकर नावाचे शिक्षक आहेत, ते मला नवीन गणित शिकवायचे, फार सुंदर शिकवायचे.
अच्छा,
एक घटवाई सर होते, ते फिजिक्स शिकवायचे, खूप सुंदर शिकवायचे.
उद्धार उद्धार मॅडम होत्या, त्या मला केमिस्ट्री शिकवायच्या आणि असं वाटायचं की आम्ही कुठे मराठी चा एखादा कथाकथन किंवा हे ऐकतो असं वाटायचं.
तुमची जी भाषणं आम्ही ऐकतो त्याच्यावर त्या सगळ्यांचाच प्रभाव आहे, परिणाम आहे?
मी एक फार इथे एक चमत्कारिक गोष्ट घडली की स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव पंचवीस वर्ष या निमित्ताने या बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर एक मोठा हॉल आहे, तिथे कार्यक्रम झाला आणि विद्यार्थ्यांची एक स्पर्धा झाली की भारतीय स्वातंत्र्याचा रौप्य महोत्सव. आम्ही सगळे मागे बसलो होतो. त्यावेळी एक मुलगी आमच्यापैकी इंग्लिशमध्ये भाषण करत होती आणि ती मग अडकायची, मग कागद काढायची. आम्ही मागून तिला म्हणायचो पाणी पी, पाणी पी. ते हेडमास्टरांनी पाहिलं आणि मग त्यांनी आम्हाला बोलवून शिक्षा केली आणि त्यांनी आम्हाला असा प्रश्न विचारला की ती मुलगी असून तुझ्यात हिंमत तरी आहे बोलायची, ती जरी अडकत होती तरी तुमच्यात तर तेवढी पण नाही. त्यांनी जे काही आव्हान केलं त्यातून आपण भाषण देऊन दाखवू असं एक पाणी चढलं आणि मग त्यातून मी बोलायला सुरुवात केली आणि बोलता बोलता मग मला बक्षीस मिळायला लागले. त्यातून विदर्भ साहित्य संघ, रानडे वादविवाद स्पर्धा अशा अनेक स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळाली आणि मग त्याची गोडी लागली. किरण देशपांडे म्हणून आमचे शिक्षक आहेत, इंग्लिश शिकवायचे, ते चांगले मराठी साहित्यिक होते, त्यांना बऱ्याच विषयांची उत्तम माहिती होती. मग ते आम्हाला मुद्दे द्यायचे आणि मग मी मग वादविवाद आणि वक्तृत्व बोलायला लागलो.
शाळा म्हटलं की दोस्त मंडळी आली. तुम्ही एक छोटीशी आता झलक सांगितली की तुम्ही कसे मस्तीखोर होतात किंवा कसे तुम्ही मजा करायचात, पण I am sure की अशा अजून भरपूर आठवणी असतील.
आता माझ्या मित्रापैकी एक जण आला आहे, मंडलेकर, तात्या मंडलेकर. तो काय करतो, आम्ही संध्याकाळी सहा वाजता फिरायला जायचो आणि शाळा सुटल्यावर सगळे त्या टिळक पुतळ्यावर तो बसस्टॉप होता, त्या बसस्टॉपच्या वर आम्ही बसायचो रेलिंगवर शुक्रवार तलाच्या काठी.
म्हणजे शाळा सुटल्यावर.
आणि ज्यावेळी बसेस उभा राहायच्या त्यावेळी तो मंडलेकर, तात्या मंडलेकर त्या बसच्या जवळ उभा राहायचा आणि जशी तो कंडक्टरनी घंटी वाजवली तसं ज्याचा हात बाहेर जरा <laughs> थापड मारायचा, तो चिडायचा, हा त्याला आणि तो बस चालली जायची. त्यामुळे हे अशा प्रकारे अनेक गोष्टी त्यावेळी घडत होत्या.
अभ्यासाच्या बाबतीत घरचं वातावरण कसं होतं?
घरी तसं मी एकटाच होतो आणि मला माझ्या आईने आणि घरचं विशेषतः संस्कृत शिकवलं लहानपणी. पण मराठी साहित्यात माझ्या आईला लेखनाची आवड होती आणि ती चांगली वक्ता होती. कारण
आईकडनं मार पडलाय घरी अभ्यासामुळे?
आईने अनेक वेळा रागवली आहे, शिक्षकांचाही मार खाल्ला, पण त्यात एक आनंद होता.
शाळेतली एखादी कविता किंवा एखादा धडा तुम्हाला आठवतोय का?
मला आठवतं विशेषतः अब्राहम लिंकनबद्दल एकदा किरण देशपांडेंनी खूप चांगलं शिकवलं होतं. दुसरं हिंदीमध्ये मेरा बचपन हे पंडित जवाहरलाल नेहरूंचं जे होतं त्याचं फार सुंदर शिकवलं त्यावेळी आम्हाला आठवतं, अजूनही तो धडा आम्हाला आठवतो. आणि त्याच्यातला खूप आनंद की फुलझडिया म्हणून होता, ॲडव्हेंचर इन हिमालयाज होतं आणि खूपच त्यावेळचं वातावरण आणि एकंदरीतच एक फारच आनंदाचा क्षण याला.
तुम्ही गाताय असं पण आम्ही ऐकून आहोत की मग कविता वगैरे आठवते एखादी?
नाही, मी गाण्याचं नव्हतं, पण या शाळे इथेच या सभागृहात गीत रामायणाची स्पर्धा झाली होती.
अच्छा, तुम्ही होतात?
त्या स्पर्धेत मी भाग घेतला होता आणि तीन स्पर्धक होते आणि मला तिसरा नंबर मिळाला होता. <laughs>
शिक्षकांबद्दल आपल्या मनात खूप आदर असतो, खरं तर खूप रिस्पेक्ट असतो, पण एक मजा मस्ती म्हणून आपण करतो टिंगलटवाळी मागच्या बेंचवर बसून. केली आहे कधी?
पुष्कळ झाले. आमच्याकडे जेव्हा नवीन शिक्षक यायचे कोणी, तेव्हा पुष्कळ मुलं गडबड करायची. ते पाठीमागे फिरले आणि लिहायला लागले की मागून आवाज काढायचे. त्याच्यामुळे मग पुन्हा त्यांनी समोर बघितलं की पुन्हा आवाज बंद केला, कळायचं नाही कोणी केला. पण एकंदर शाळेतलं वातावरण, त्यावेळचे आमचे मुख्याध्यापक, एक पारिवारिक टच होता आणि शिक्षकांचं आमच्यावर त्यांच्या मुलासारखं प्रेम होतं आणि आमच्या सगळ्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांना रुची होती आणि त्यांचं प्रेम जे होतं ते आम्हाला खूप शक्ती देत होतं.
शाळेत असताना कधी राजकारणाशी संबंध आला?
तसा फारसा नाही आला, पण माझी आयडिओलॉजी शाळेपासून पक्की होती. त्यामुळे लोकांना माहिती होतं की मी कुठल्या विचारधारेचा आहे. त्यामुळे अनेक वेळा चर्चा व्हायची. त्यावेळी काँग्रेसचं सगळीकडे राज्य होतं, त्यामुळे शाळेत काही कार्यक्रम असला की तो मंत्री त्यावेळी काँग्रेसचे यायचे.
काँग्रेसचा.
ते वसंतराव नाईक आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी होते. नंतर डॉक्टर हेडगेवार शाळेचे माजी विद्यार्थी होते.
खूप मोठी परंपरा आहे मग.
हां, या शाळेला चांगली परंपरा. ही शाळा शाळेसारखी नव्हती, हा भोसलेकालीन वाडा होता, त्याचं कन्व्हर्शन शाळेमध्ये झालं. आमच्याकडे एन सी सी होती, एअर विंग होती, त्यामुळे त्याच्यात भाग घ्यायची संधी मिळाली. मी एन सी सीमध्ये होतो.
अच्छा, एन सी सीमध्ये पण होता.
हां,
तुम्ही बरेच एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये माझ्यामध्ये तुम्ही खूप हां हां
मला एन सी सीमध्ये एक खूप चांगली घटना आवडते, आठवते. एकदा आमची परीक्षा झाली टेकडीवर, तर आम्हाला ते एन सी सीमधले एक सरदारजी होते, ते शिकवायचे आणि ते म्हणाले की तुम्ही जेव्हा तुमचं नाव घ्याल तेव्हा सावधानमध्ये उभं राहायचं आणि लेफ्ट राईट करत जायचं. ते परीक्षा घेतात आहेत त्यांना सॅल्यूट ठोकायचा आणि मग सावधानमध्ये उभं राहायचं. मग ते तुम्हाला विचारतील व्हॉट्स your name, तर तुम्ही सांगायचं my name is so and so. मग असं सगळ्यांना त्यांनी ब्रिफिंग केलं. परीक्षा सुरू झाली तेव्हा आमच्यातल्या एका मुलाने तिथे जाऊन त्याला विचारलं व्हॉट्स your name, ते सांगितलं sir my name is so and so. ते खूप हसले सगळे.
बापरे, ही तर खूपच म्हणजे मस्त एकदम धमाल आठवण. तुम्ही कधी दांड्या मारल्यात शाळेला? म्हणजे शाळा असताना शाळेला बुट्टी मारून जाणं कुठेतरी?
क्रिकेटची मॅच असताना आम्ही एकदा गेलो होतो, ज्या इथे रणजी ट्रॉफी व्हायची त्यावेळी विशेषतः विदर्भ विरुद्ध राजस्थान, मध्य प्रदेश सामने व्हायचे. आम्ही मैदानावर राहायचो, उन्हात डबा घेऊन जायचो आणि दिवसभर ओरडायचो. आणि म्हणजे प्लेयर चांगला खेळायचे ते धावायचो मैदानात, त्या पाठीवर गुद्दे मारायचो. <laughs> त्यावेळी चाराण्याचं तिकीट होतं मॅचचं, पण त्याच्यात एक आनंद होता. आता त्यावेळी स्टेडियम नव्हतं बनलं व्ही सी एचं.
तुम्ही खाण्यापिण्याचे शौकीन आहात सगळ्यांना माहिती आहे. मग शाळेत असताना मित्रांचे डबे पण तुम्हीच खायचात का?
नाही, डबे नाही. आमच्या शाळेच्या समोर एक मधुबाला नावाचं छोटंसं दुकान होतं, तो बरेच दिवस होतं. उकडलेले बोरं आणि चणे चिवडा, तो मुरमुरे आणि चिवडा, त्याच्यात तो रस्सा टाकलेले हे टाकायचे, ती दहा पैशाची मिळायची. आणि मग तो सगळी खाल्ल्यावर मग शेवटी तो पुन्हा अर्थात थोडे मुरमुरे दे, मग तो टाकायचा.
आहे दुकान अजूनही?
नाही, ते गेले आता, ते दुकानही राहिलं नाही. ते उकडलेले बोरं राहायची, बोरकूट राहायचं तिथे. आणि मधुबाला हे फार प्रसिद्ध होतं. आणि सिपाहीबेरा शाळेची सुट्टी झाली की दहा मिनटं ते गडबड, ते गर्दी करायची. त्यांची जशी दु सुट्टी संपायची आमची व्हायची आणि मग सगळे मुलं तिकडे जायचे. त्यामुळे त्या ह्याच्या सगळ्या रस्त्यावरच ते व्हायचं.
नाही, खरं तर तुमच्या तुम्ही सुरुवातीला म्हणालात तसंच अगदी तुमच्या जडणघडणीमध्ये शाळेचा खूप मोठा वाटा राहिला. आज जेव्हा एका ठिका ठिकाणी शांत बसता, मित्र आठवतात, तेव्हा शाळा कशी आठवते?
नाही, मला पूर्ण शाळा आठवते आणि मला असं वाटतं की आजच्यापेक्षा ते दिवस आनंदाचे होते. आणि आम्ही मुक्तपणे काम करत होतो, आनंदात राहायचो आणि खेळायचो, काही टेन्शन नाही, काही नाही, आणि मस्त मजा यायची. त्यामुळे त्यावेळी आम्ही जेव्हा क्रिकेट खेळायचो तेव्हा एक सलीम दुराणी नावाचं क्रिकेटर होतं आणि हनुमान सिंग, ते राजस्थानमधून. आम्ही ओरडलो की तो त्या भागात सिक्स मारायचे. आम्ही आपला ग्रुप करून तिकडे क्रिकेट बघायला जायचो आणि जिकडनं आवाज जास्त यायचा तिकडे ते मारायचे. <laughs> त्यामुळे त्या सगळ्या ह्याच्यात आनंद होता.
आपले वर्गमित्र आलेले आहेत, आपले शिक्षकही आलेले आहेत, त्यांच्या त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे, आपल्या अजूनही आठवणी जाणून घ्यायच्यात. पण माझी शाळामध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. बघत रहा ABP MAJHA. ब्रेकनंतर माझी शाळामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नितीन गडकरींच्या शाळेमध्ये आपण आहोत. त्यांचे शिक्षक आणि त्यांचे मित्र आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनंही आपण आता नितीन गडकरींबद्दलच्या आठवणी जाणून घेणार आहोत. सर, आपले विद्यार्थी नितीन गडकरीजी, काय काय आठवणी आहेत आपल्या?
एकतर मी याला गणित शिकवलेलं आहे असं मला आठवतं इलेवन बीमध्ये, आणि त्यावेळेला गणित आणि सायन्स घेणारे विद्यार्थी हे हुशारच राहायचे आणि हुशार असल्याशिवाय हुशार विद्यार्थी असल्याशिवाय गणित सायन्स घ्यायचेच नाहीत. ज्यांना गणित सायन्स जमायचे नाही ते मग कॉमर्स आणि आर्ट्स घ्यायचे. <laughs> त्यामुळे हा एक हुशार विद्यार्थी होता असं मला वाटतं.
सर म्हणतात तुम्ही हुशार होतात.
<laughs> माझं मत आहे.
सगळेच हसायला लागलेत म्हणजे आता काय.
नाही, आम्ही हुशार होतोय बरोबर, पण अभ्यास कमी करायचो. <laughs>
याचा गणित आणि सायन्स हा हे दोन आवडीचे विषय.
माझं नाव व्यंकटेश श्रीधर देशपांडे, पण या नावाने मला कोणीच ओळखत नाही, सगळे मला किरण देशपांडे म्हणतात. आणि मला असं आठवतं की त्याला मी नाईन टेन्थ आणि इलेवन तीन वर्ष मराठी शिकवलं. आणि नाईन टेनमध्ये एकदा मी त्याला कथा काहीतरी वर्गात, मला ती कथा सांगायची सवय होती त्यावेळेला. मी शिवाजी महाराजांची पन्हाळगडचा वेढा ही कथा सांगितली, मला आठवतं अजून. आणि त्यावेळेला मी कथा बऱ्यापैकी सांग पैकी सांगत होतो तसं विद्यार्थी म्हणत होते. आणि त्याच्यानंतर आम्ही शिवजयंती याच हॉलमध्ये साजरी केली. त्यांनी मग प्रताप गु प्रतापराव गुजराची कथा सांगितली आणि तेव्हा मला जाणवलं की ह्या हा चांगला बोलू शकतो. आणि मग वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धेमध्ये वगैरे त्याला नेहमी भाग घ्यायला सांगायचं, बोलायला सांगायचं, एखादा विषय असेल त्याच्याला पॉईंट्स द्यायचे आणि अशा रीतीने तो, ही माझी आठवण आहे.
हे जे माझं वक्तृत्व विकसित झालं त्याचं श्रेय किरण देशपांडे सरांना, कारण ते जे मराठीत हे फार प्रतिभाशाली आणि जिनियस हे होते. आणि मी जेव्हा वक्तृत्व स्पर्धेत वादविवाद जायला लागलो तर मग मी सरांजवळ जायचो की मला काही मुद्दे सांगा, ते मला अतिशय याच्यातून चांगल्या चांगल्या गोष्टी सांगायच्या.
मी प्रभाकर मोरेश्वर डोंगरे. मी शाळेत एकोणीसशे त्रेपन्न साली लागलो, हिंदी शिकवायचो. नितीनशी माझा जास्त संबंध म्हणजे शाळेमध्ये एक एन सी सीचं ट्रूप होतं, एअरविंगचं ट्रूप होतं आणि त्या एअरविंगच्या ट्रूपमध्ये नितीन सार्जंट होता, म्हणजे संपूर्ण ट्रूपची जबाबदारी त्याच्यावरती होती आणि ते काम त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आणि केल्यामुळेच युनिटकडनं म्हणजे कमांडिंग ऑफिसरकडनं सुद्धा प्रशस्तीपत्र त्याला देण्यात आलेलं होतं.
एक सर आम्हाला एअरविंगमध्ये तर होते, शिक हिंदी पण शिकवला, पण आमच्याकडे सगळ्यात प्रतिष्ठेचा मुद्दा म्हणजे आमची क्रिकेटची टीम स्कूल इलेव्हनमध्ये सेमीफायनलमध्ये गेली. त्यावेळी अपराजित म्हणून जोगळेकर नावाचे आमचे शिक्षक होते, त्यांना आम्ही आग्रह करायचो की आता आम्हाला लंचमध्ये तुम्ही डोसा आणि एक प्लेट समोसा मिळाला पाहिजे, पण शाळेकडनं आम्हाला सँक्शन व्हायचा सिंगल समोसा. तर मग शेवटी मग सरांनी आम्हाला कबूल केलं. त्यावेळी सरही त्यावेळी राहायचे मॅचेस बघायला आम्हाला. आम्ही स्कूल इलेव्हनमध्ये फायनल सेमीफायनलपर्यंत सेमीफायनल जिंकलो. मग आम्हाला त्यावेळी पहिल्यांदी ते यशवंत स्टेडियमच्या समोर एक आनंद रेस्टॉरंट होतं, तिथे त्यांनी आम्हाला डोसा किंवा एक प्लेट समोसा, नाहीतर लंच म्हणजे आम्हाला एकच समोसा आणि अर्धा चहा.
नितीन खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा आहे. या शाळेची जी गती आहे पुन्हा ही पूर्ववत होईल, पुन्हा ही शाळा वैभवशाली होईल, याची आम्हाला अगदी शंभर टक्के खात्री आहे.
मी सौ जयश्री हुद्दार. नितीनला मी आठवीमध्ये आठव्या ब मध्ये होता. पहिल्यांदा आठवीत शिकवलं, मग नववी दहावी केमिस्ट्री शिकवलं. तर एकदा काय झालं की हा तात्या मंडलेकर हे सगळे पोरं इतके गडबड करायला लागले की मी माझं शिकवणच बंद करून टाकलं. मी इतक्या मेहनतीने करून यायची आणि हे पोरं गडबड करायचे. पण त्याच्या ग पण त्याच्या गल्लीतले पोरं म्हणायचे, मॅडम नितीन नितीन ना तुमचा लाडका विद्यार्थी आहे, तुम्ही त्याला शिक्षा करत नाही, असं मला सारखे देशकर वगैरे ते पोरं म्हणायचे.
मॅडमने आम्हाला शिक्षा केली आहे.
पण त्यांचा भयंकर प्रेम होतं आमच्यावर.
नाही, त्या मानाने कमी दिली आहे. आणि नितीनचे नेहमी भाषणं हे करत, मी त्याला नेहमी म्हणायचे, नितीन तू की नाही एक दिवशी नेता बनशील.
आपले खरं तर मित्र पण आहेत आणि ते मगासपासून खूप उत्सुक आहेत तुमच्याबद्दल बोलण्यासाठी, सो मला आता त्यांच्याकडे माईक दिलाच पाहिजे.
की हे जे आता त्यांच्या वक्तृत्वाबद्दल किंवा बाकीच्या गोष्टी, आता राष्ट्रीय नेतृत्व आल्यावर जे गुण सगळ्या भारताला जगाला दिसत आहेत, त्याही वयात आम्हाला जाणवायचं की हा आमचा मित्र काहीतरी वेगळा आहे. म्हणजे आम्ही खेळतो आहे, मस्ती करतो आहे, सर आले सांगितलं अरे उद्या टिळक पुण्यतिथी आहे, नितीन असं भाषण करायचं की टिळकांचे सहकारीच होते हे तेव्हाचे. त्याच्यामुळे हा वेगळेपणा आणि हे गुण तेव्हापासूनच होते.
जसं नितीननी सांगितलं तसंच शाळेचा कोणताही कार्यक्रम असला की दवंडे सर आम्हाला प्रत्येकाला वेगवेगळ्या कोपऱ्यात बसवायचे, कारण त्यांना माहीत होतं की हे सगळे एकत्र बसले तर कार्यक्रम कधीच व्यवस्थित चालणार नाही. <laughs> पण अजूनही काही बदल झाला नाही. पण आता सर आता सर असं होऊन बसलाय की आता रिस्ट्रिक्शन्स यायला लागलेले आहे.
पण एक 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 तुम्हाला आठवत असेल, याच हॉलमध्ये राज कपूरच्या याच्यात शंकर जयकिशन बरोबर एक व्हायोलिन वादक होते आणि तो कार्यक्रम ते आले ते शाळेत आणि ते इकडे बसले इथे आणि त्यांनी व्हायोलिन वाजवलं.
कारण मी
ते सगळे जुने आर के पिक्चर्समध्ये चोरी चोरी वगैरे जी गाणी होती, इतकं सुंदर कार्यक्रम झाला होता तो की सगळे मुलं एकदम त्या त्यांच्या त्या व्हायोलिनवर खुश होते. त्यामुळे शाळेमध्ये असं कोणी आउटस्टँडिंग, कोणी जिनियस, कोणी संगीतकार, कोणी आला की त्याला शाळेत बोलवायची पद्धत होती. त्यामुळे आम्हाला नेहमी अशा कामाचा, कार्यक्रमाचा पण अनुभव मिळायचा.
पिक्चर वगैरे बघितले तुम्ही सगळ्यांनी एकत्र?
हो शाळेला चाटा मारून मारून बघितले
आम्ही आम्ही यांनी या दोघांनी मिळून आदमी और इन्सान नावाचा एक पिक्चर आम्ही श्याम टॉकीजमध्ये पाहिला होता. आम्ही वीस फूट पायी न चालता केवळ लोकांमधून थवे वरती हवेतून तरंगत एक रुपया पाच पैसे थर्ड क्लासचं तिकीट काढलं होतं.
आणि आम्हाला मा
कारण सिनेमा हा पुढून आणि नाटक मागून. आणि यातलं एक प्रमोद बोरावर आहे, यांनी मला महेश कुमारचं संगीत नाटक दाखवलं होतं. तर आम्ही त्यावेळी गेलो होतो, त्यावेळी मी कॉलेज होतो बरोबर. त्यांनी डोळे आंधळे केले असे आणि सांगितलं की आम्हाला, आम्ही अंधविद्यालयातले आहोत. मी बाजूला उभं होतो तर त्याला हां आणि त्याला म्हणाले की आम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे. मग तो किंमत सांगायला लागला. मी यांनी इतकी कमी किंमत सांगितली तर तो म्हणाला की एक काम करा, पहिले माझा शो बघा आणि मग भाव करा. मग आम्ही पहिल्या खुर्चीवर जाऊन बसून शो पाहिला आणि संपल्यावर निघून गेला.
अ, मी याच बॅचमध्ये शिकलो. नितीनजींच्या बऱ्याचशा आठवणी आहेत माझ्यासोबत. अ, प्रार्थनेच्या वेळी रांगेमध्ये जे काय खोडकरपणा करायचा, पी टी क्लासला काय बदमाशा करायच्या, पायाला कुठेतरी पट्ट्या बांधून यायच्या, गुडघ्यावर काहीतरी बांधायचं आणि सांगायचं गुडघ्याला लागला, पायाला लागल्या, आणि पी टीपासून एक्झाम्शन व्हायचं. हे असे सगळे प्रकार सगळे प्रकार आम्ही केलेत. पण नितीनची एक आठवण माझ्या मनात पक्की बसली आहे. मला वाटतं बहुतेक नाईन्थमध्ये मराठीचा क्लास होता. आमचे शिक्षक एक पांडे सर होते, त्यांच्यासोबत यांनी कुठल्या तरी गोष्टीवर वाद घातला आणि यांचा वाद अर्धा तास झाला, पिरियड संपत आला तरी यांचा वाद काही संपेना, कोणीच माघार घेईना. तेही अगदी जिद्दीला पेटले आणि नितीन तर होताच जिद्दीला. <laughs> आणि यांचा दोघांचा वाद काही केला संपेच नाही. आणि आम्ही आम्ही नुसते दो सगळे वर्ग जो आहे बघ्यांची भूमिका घेऊन बसलो होतो. आम्हाला काहीच समजे नाही दोघं कशावर वाद घालतायत.
आणि जेव्हा हा वक्तृत्व म्हणजे शाळेमध्ये जेव्हा कुठलंही भाषण द्यायचा तेव्हा आम्ही मुली त्यावेळी co ed school so called हे होतं, पण आम्ही मुलांकडे बघायचं पण नाही, त्यांच्याशी बोलणं तर दूरच, खूप घाबरायचं अक्षरशः मुलांना. आणि नितीनला मी खरं सांगू, फ्रँकली स्पीकिंग खूप घाबरायची त्या काळात, हां, आता नाही, कारण आता भेटतच नाही. तर हा जेव्हा वक्तृत्व किंवा भाषण द्यायला शाळेत उभा राहायचा त्यावेळेस आम्ही त्या स्कर्ट ब्लाऊजमध्ये ह्याच्याकडे बघायला पहिल्यांदा घाबरायचं. आणि वक्तृत्व असं द्यावं लागतं म्हणजे मला आता कॉम्प्लेक्स यायचा की असं काही इतकं बोलणं चांगलं असू शकतं ॲज अ स्टुडंट.
नितीन आणि मी मित्र जरूर आहोत, आठवीपासनं आम्ही एकाच वर्गात होतो, परंतु त्याचा मित्र मित्रापेक्षा जास्ती भावनिक संबंध खूप आहे माझा, कारण मी त्याच्या घरी राहून शिकलो. हां, मी शिकू शकत नव्हतो. मला अजूनही आठवतं की माझी अकरावी बोर्डाची फी जामकर सरांनी भरली होती आणि राहण्याची पूर्ण व्यवस्था माझी आठवी, नववी, दहावी, अकरावी चार वर्ष नितीनकडेच होतो मी. तो आपल्या घरी घेऊन गेला, त्याची पुस्तकं वापरायचा मी आणि त्याच्या घरनंच पूर्ण अकरावीपर्यंत. नितीनमुळे मी जो काही आज उभा आहे तो नितीनमुळे उभा आहे. ॲक्च्युली आठवीपासून नववी प्र विद्यालयाला होतो, सातवीपर्यंत.
जे जे सवयी आहेत त्या सुटल्या नाही. माझ्याकडे बिलगेट आले होते, बिलगेट आणि त्याची पत्नी. तर मी तिला हां तर मी बराच दीड दोन तास होते दिल्लीला, तर त्यांना मी ते करी आणि आलू पोहा मिसळ त्यावेळी मा माझे हां त्यांना होतं. ती बिल गेटची पत्नी त्यांना म्हणाली की तुम्ही मला सकाळी कशाला इन्सिस्ट केला अमेरिकन ब्रेकफास्ट घ्यायचा, आणि ती असं असं करत तिने सगळी मिसळ खाल्ली. त्याच्यावर मग मी तिला दही घ्यायला लावलं, दही मिसळ. इथे संगम कॉफी हाऊस होतं पहिले नर्स नर्सिंग टॉकी तिथे, ते सकाळी बरोबर तिथेही मिसळ मिळायची. आणि तिकडे एक विजय भारत रेस्टॉरंट होतं ना चिटणीस पार्क, तर चार आण्यात समोसा मिळायचा. आणि ते नाना पुरोहितचं होतं, हे आमचे सगळे शिक्षक आहेत ते ते मराठा राष्ट्राच्या खाली नाना पुरोहितचं होतं. आणि ते पुरोहित आलूबोंडा बनायचे, त्याच्यावर ताकाची चटणी होती, ते चारण्यात किंवा आठण्यात मिळायचा तो. ते सकाळी बरोबर ते बनवून ठेवायचे. आमच्या शाळेतले जेवढे शिक्षक चहा प्यायला जायचे ते ते नाना पुरोहितकडे जायचे.
तुम्ही खरंच तुम्हाला खवय्ये का म्हणता ते मला पुन्हा एकदा पटतंय खरं तर.
आता ज्यांनी जे सांगितलं तसं आम्ही सिनेमा पाहायला पण जायचं. म्हणजे यांच्या घरची रद्दी जी विकायची आणि नंतर मग एक रुपया पाच पैशामध्ये आम्ही सिनेमा पाहायला जात होतो.
मी एमध्ये होतो, नितीन बीमध्ये होता, पण आमचं ए आणि बी असं कधीच नव्हतं. आमची मैत्री खूपच भयंकर होती. आम्ही कधीच जाणवलं नाही, कोणाला जाणवून दिलं नाही की आम्ही एमध्ये आहे आणि बीमध्ये आहे. त्याच्यानंतर हा एअरविंगमध्ये होता, मी एअरविंगमध्ये होतो. आम्ही एअरविंगमध्ये खूप मस्ती केली, सरांना चांगलं माहीत आहे.
एकदा सहामाही परीक्षा झाली आमची आणि पेपर दिले, तर नितीननी खूप सुंदर निबंध लिहिला होता. याला खूप कमी मार्क दिले निबंधावर. मला म्हणे पहा म्हणे मी एवढा सुंदर निबंध लिहिला, सरांनी इतके कमी मार्क दिले. मी वाचला निबंध मी वाचला निबंध आणि मी म्हटलं हो यार, तो खूपच खूपच निबंध खूप छान लिहिला आहे. चल म्हटलं सरांकडे. मी म्हटलं सर यांनी एवढा चांगला निबंध लिहिला, तुम्ही मार्क का कमी दिला एवढे? अरे याचं अक्षर किती घाणेरडं आहे म्हणे.
<laughs> तर म्हटलं सर तुम्ही वाचला नाही म्हणजे याचा अर्थ. नाही म्हणे, नाही वाचला. मग वाचा ना एकदा म्हटलं. सरांनी वाचला निबंध आणि मार्क वाढवून दिले. हां.
आम्ही आठवी ते अकरावीपर्यंत एकाच वर्गात शिकलो, एकाच सेक्शनमध्ये होतो आणि दोन वर्ष आम्ही एका बेंचवर बसायचो तिघंजण, प्रदीप आणि मी.
तुम्ही पहिल्या बेंचवर बसायचात का सगळे?
तर नाही, फक्त <laughs>
आम्हाला मिळाला तरी आम्ही पहिला बेंचवरती बसला.
आज बसलात पण तुम्ही.
एक आमच्या आयुष्यात जेवढे काही आनंदाचे क्षण आले असतील शालेय जीवनात माझ्या, त्याचं पूर्ण श्रेय याला आहे. आणि आणखी सांगायचं म्हणजे अकरावीचं जेव्हा बोर्डाची परीक्षा होती तर आम आमचा असा नियम होता की आम्ही न्यू इंग्लिश शाळेत आमचं सेंटर होतं, तर त्या शाळेत पोहोचायच्या आधी आम्ही पहिले नितीनकडे जायचो आणि नितीनकडे गेलं की आम्ही ता तासभर आधी पोहोचून जायचं त्याच्याकडे. तर तिथे आम्ही जाऊन क्रिकेट खेळायचो आणि नेमकं ते समोर जे घर होतं तिथे शुक्ला सर राहायचे, जे आम्हाला केमिस्ट्री शिकवायचे. त्यांची अगदी तळपायातली आग मस्तकात जायची, त्यांना वाटायचे काय हे पोरं आहेत <laughs> आणि आत्ता तासभराने परीक्षा आणि क्रिकेट खेळून राहिले.
गडकरींचा माझा संबंध नीलसिटी शाळेपासून आणि आम्ही लॉपर्यंत आम्ही बरोबरच शिकलो.
बायोलॉजीचं पुस्तक घ्यायचा, ते फुकट मिळवायचा कॉल कॉम्प्लिमेंटरी कॉपी आणि जुन्या बाजारातून विकायचा आणि ती विकलं की आम्ही मग हॉटेलमध्ये किंवा सिनेमाला जायचो.
जी एस कॉमर्स कॉलेज, त्यानंतर लॉ कॉलेज.
कॉम्प्लिमेंटरी पुस्तक.
आम्ही अ आणि ब मध्ये विद्यार्थी जरी असलो, म्हणजे गडकरी ब मध्ये होते, आम्ही अ मध्ये होतो, परंतु आमच्या अ ब आणि यांचा इतकी मैत्री होती आमची की त्यावेळेस आम्ही सर्व खाण्याचे आमचे कार्यक्रम, एक तर गडकरीने खाण्याचा शौक होता आणि सर्व आमच्या सर्व का मित्रांनाही होता. त्यामुळे नील सिटी शाळा आणि त्यावेळेचं ढगे हॉटेल असं एक समीकरण होतं.
खरंच आपल्या आठवणी खूप चांगल्या आहेत आणि आपलं व्यक्तिमत्व इतकं दिलखुलास का आहे ना हे खरं तर आज कळतंय, कारण तसे मित्र लाभले, तसे शिक्षक लाभले, तशी शाळा लाभली आणि म्हणूनच असं व्यक्तिमत्व घडू शकलं. आपले खूप खूप धन्यवाद खरं तर की खूप वेगळ्या आठवणींना आपण आज उजाळा दिलात आणि आपल्या सगळ्यांचेही अगदी मनापासून धन्यवाद की आपण वेळात वेळ काढून आज इथे आलात त्याबद्दल.
धन्यवाद.
तर माझी शाळा या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. बघत रहा ABP MAJHA.